पुण्यासह संपूर्ण महाराष्ट्राला हादरवणारं पुण्यातील शिवशाही बलात्कार प्रकरणातील आरोपी दत्ता गाडेला अखेर 48 तासांनंतर अटक करण्यात आलेली आहे.
आहे एक मिनिट. आपण बघतोय पोलिसांच्या ताफ्यातून त्याला नेलं जातंय. आपण बघतोय की पोलिसांचा जो लवाजमा
रात्री 3च्या सुमारास पुणे पोलिसांची टीम आरोपीला घेऊन लष्कर पोलीस ठाण्यात दाखल झाले होते आणि स्वारगेट पोलीस स्टेशनच्या टीमनं आरोपीला आता अटक केलेली आहे.
आपल्याला दिसतोय. आरोपीला पोलिसांनी या ठिकाणी अटक करून मोठा जो लवाजमा आहे तो या ठिकाणी आरोपीला आणण्यासाठी की कशा पद्धतीनं सगळी जी
आज दुपारी आरोपीला कोर्टात हजर केलं जाणार आहे. तर या संपूर्ण लष्कर पोलीस स्टेशनमधून आढावा घेतलेला आहे, घटनेचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी.
धरपकड आहे ती या ठिकाणी केली जाते. दत्तात्रय गाडे जो आरोपी आहे त्याला या
सध्या हे दृश्य आपण पाहतोय साम टीव्हीवरती एक्सक्लुझिव्ह दृश्य तुम्ही या ठिकाणी पाहताय. रात्री 3 वाजता संपूर्ण थरार रंगला होता. रात्री 3 वाजता आरोपी दत्ता गाडेला अटक करण्यात आलेली आहे. 3च्या सुमारास पुणे पोलिसांची टीम आरोपीला घेऊन लष्कर पोलीस ठाण्यात दाखल झाली आहे. पुण्यासह संपूर्ण महाराष्ट्राला हादरवणारं पुण्यातील शिवशाही बलात्कार प्रकरणातील आरोपी दत्ता गाडेला अखेर 48 तासांनंतर अटक करण्यात आलेली आहे.
आहे एक मिनिट. आपण बघतोय पोलिसांच्या ताफ्यातून त्याला नेलं जातंय. आपण बघतोय की पोलिसांचा जो लवाजमा
रात्री 3च्या सुमारास पुणे पोलिसांची टीम आरोपीला घेऊन लष्कर पोलीस ठाण्यात दाखल झाले होते आणि स्वारगेट पोलीस स्टेशनच्या टीमनं आरोपीला आता अटक केलेली आहे.
आपल्याला दिसतोय. आरोपीला पोलिसांनी या ठिकाणी अटक करून मोठा जो लवाजमा आहे तो या ठिकाणी आरोपीला आणण्यासाठी की कशा पद्धतीनं सगळी जी
आज दुपारी आरोपीला कोर्टात हजर केलं जाणार आहे. तर या संपूर्ण लष्कर पोलीस स्टेशनमधून आढावा घेतलेला आहे, घटनेचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी.
धरपकड आहे ती या ठिकाणी केली जाते. दत्तात्रय गाडे जो आरोपी आहे त्याला या
सध्या हे दृश्य आपण पाहतोय साम टीव्हीवरती एक्सक्लुझिव्ह दृश्य तुम्ही या ठिकाणी पाहताय. रात्री 3 वाजता संपूर्ण थरार रंगला होता. रात्री 3 वाजता आरोपी दत्ता गाडेला अटक करण्यात आलेली आहे. 3च्या सुमारास पुणे पोलिसांची टीम आरोपीला घेऊन लष्कर पोलीस ठाण्यात दाखल झाली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.